C Marathi, चर्चाही होणारच.
श्रीमंती अण्णासाहेब पाटील हायस्कूल नांद्रे इथं दिनांक पाच सप्टेंबर शिक्षक दिन व दिनांक चौदा सप्टेंबर रोजी हिंदी दिन या दोन महत्त्वपूर्ण दिनांचं औचित्य साधून शालेय पातळीवर विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. या दोन्ही दिवसांचे कार्यक्रम विद्यार्थ्यांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे व शिक्षक वर्गाच्या मार्गदर्शनामुळे यशस्वी ठरले. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजन व डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेचं दीपप्रज्वलन करून झाली. इयत्ता दहावीच्या वर्गातील नवीन शिक्षकांनी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जीवन कार्यावर विद्यार्थ्यांना प्रभावी भाषणं दिली. त्यांची विद्वत्ता, साधेपणा व शिक्षक वृत्ती अधोरेखित करण्यात आली. या विद्यार्थ्यांनी शिक्षकांचं रूप घेऊन विविध विषयांचं अध्यापन करून पाहिलं. गणित, विज्ञान, इंग्रजी, इतिहास, मराठी, हिंदी या विषयांचे धडे विद्यार्थ्यांना घेतल्यानं शिक्षकांना विशेष आनंद झाला. सांस्कृतिक कार्यक्रमात शिक्षकांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. त्याचबरोबर आपल्या एकदिवसीय शिक्षकांचा अनुभव आपल्या मनोगतात व्यक्त केला. प्रशालेच्या मुख्याध्यापकांनी आपल्या भाषणात शिक्षक हे समाजाचे दिशादर्शक, दीपस्तंभ असल्याचं सांगत विद्यार्थ्यांना परिश्रम, शिस्त व शिक्षणाचं महत्त्व पटवून देऊन हिंदी राष्ट्रभाषा ही जनमानसाची भाषा असल्याचं सांगितलं. इयत्ता सातवी अ च्या विद्यार्थ्यांनी हिंदी है हमारी पहचान या घोषवाक्याखाली हिंदी भाषेचं राष्ट्रीय एकात्मतेतील योगदान, राजभाषा म्हणून असलेलं स्थान आपल्या परिपाठातून स्पष्ट केलंय. या दुहेरी कार्यक्रमाचं नियोजन शाळेतील सांस्कृतिक समिती, हिंदी विभाग, सर्व शिक्षक वृंद यांनी नियोजन करून या कार्यक्रमांची यशस्वी अंमलबजावणी केली. या कार्यक्रमांना शाळेचे मुख्याध्यापक आदगोंडा पाटील, सर्व शिक्षक वर्ग, पालक, विद्यार्थी तसेच स्थानिक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमानंतर उपस्थितांनी विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग, शिक्षकांचं मार्गदर्शन व सांस्कृतिक वातावरणाचं कौतुक केलं. सी मराठीसाठी निमशिरगावहून गोमटेश पाटील.